मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसलेले असल्यानं त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव फाटा येथे चंद्रकांत महाराज लबडे यांच्यासह मराठा बांधव हे आमरण उपोषण करीत असून आज रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन दिले. तर बोधेगाव येथे परशुराम महाराज विखे हे गेल्या दोन दिवसांपासून आमरण उपोषणास बसले असून बालमटाकळी येथील सरपंच रामजी बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे सह ग्रामपंचायतचे पदाधिकारी व बोधेगाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, सरपंच महादेव घोरतडे, मराठा बांधव व मुस्लिम समाजाचे कार्यकर्तेही त्यांच्या उपोषणास पाठिंबा देत आहेत.
गेली सात दिवसापासून अंतरवाली सराटी येथे मराठाचं आराध्य दैवत मनोजदादा जरांगे पाटील आपल्या स्वतःच्या शरीराशी झुंज देत आहेत आणि पाटलाची तब्येत ही गेली पाच दिवसापासून सात दिवसापासून खालवलेली आहे. आम्हाला त्यांचं दुःख पाहवत नाही. गेले तीनशे ब्याण्णव कीर्तन काल वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी होऊन महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग भरपूर आहे. maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा maharashtra आहे आणि आज जर आमच्या राजांच्या मावळ्यांना जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये न्याय मिळत नसेल, कित्येक दिवस आम्ही हक्काची लढाई लढतो, आमचं आमचंच मागतो, आम्हाला तुमचं नकोय असं आमचं दादांचं केंद्र सरकारला राज्य सरकारला मागणं आहे. तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना विनंती आहे, माननीय मनोजदादांची मागणी त्या ठिकाणी Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette ह्या ठिकाणी लागू करावं, आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. अंतरवाली सराटीमध्ये गेली काही दिवसापूर्वी गुन्हे झाले ते आमच्या मराठा समाजाचे समाजावरचे गुन्हे मागे घ्यावे याच्याकरता आमचे मनोजदादा त्या ठिकाणी आपल्या शरीराशी झुंज देत आहे. तत्कालीन सर्व मान्यवर महाराष्ट्रातल्या राज्य सरकारांना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी जाऊन दादांची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं. रामकृष्ण हरी.
maharashtra T V twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.